सोलापूर लोकसभा निवडणुकीत प्रणिती शिंदे विरुद्ध राम सातपुते. बीडजवळ अपघात, जरांगे पाटलांच्या सभेवरून परतताना माळशिरसचा युवक ठार. टेंभुर्णी शहरात दिवसाढवळ्या भाजी विक्रेता तरुणावर रिव्हॉल्व्हरने गोळीबार करून कोयत्याने वार. अभिजीत बिचुकले साताऱ्यातून निवडणूक लढवणार, उदयनराजे श्रीनिवास पाटलांना देणार आव्हान. पिंपरी पुणे पतीला जीवे मारण्याची धमकी, फेसबुक मित्राने उकळले चौतीस तोळे सोने, आरोपी गजाआड. राज्य सरकारने मराठा आरक्षण दिले पण जातीचे प्रमाणपत्र मिळत नाही. चिमुकलीवर लैंगिक अत्याचार, मोहोळच्या दशरथ शेळकेला मरेपर्यंत जन्मठेप शिक्षा. शारीरिक संबंधाला नकार, महिलेचे युवकांच्या गुप्तांगावर चाकूचे वार. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील प्रकार. मुंबईत दहिसर येथे एका खासगी जागेत असलेल्या जय महाराष्ट्र खाणीत दोन पुरुषांचा मृतदेह आणि आमदार शहाजी बापू पाटलांचे नऊ पुतणे पवारांची तुतारी वाजवणार.